नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. तलाठी भरती दोन हजार तेवीस चोवीस जो मॅटचा निर्णय होता त्या ठिकाणी कोर्टामध्ये मॅटने स्टे दिला होता, काल तो स्टे पूर्णपणे उठवलेला आहे. आता तलाठी भरती निवड यादीमध्ये जे मुलं आहेत त्यांचे डॉक्युमेंट होणार आहे. त्याचबरोबर जे प्रत्यक्ष यादी म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये मुलं आहेत त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट आहे. डॉक्युमेंटची डेट त्या ठिकाणी दिलेली आहे. आता चंद्रपूरची आलेली आहे, म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जे पेसा क्षेत्राचा रिझल्ट होता त्यातला शेवटी लागला रिझल्ट तेरा जिल्हे, त्या संपूर्ण तेरा जिल्ह्याची त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट असणार आहे. वेटिंग लिस्टसोबत त्या ठिकाणी निवड झालेल्या मुलांची डॉक्युमेंट चेकिंग आणि वेटिंगवाल्यांसुद्धा डॉक्युमेंट चेकिंग सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. आता ने-, त्यांनी डिटेल त्या ठिकाणी कुठले डॉक्युमेंट दिलेले आहेत की हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अन्यथा त्या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरू शकता एवढी मेहनत घेऊन सुद्धा. तर सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चल पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता हे संपूर्ण डिटेल हे कालचं त्या ठिकाणी हे कालचं काय कोर्टाचं मॅटर आहे. कोर्ट कुठं मॅटचा निर्णय की मॅटने कालच त्या ठिकाणचा स्टे उठवला की लगेच आजच त्या ठिकाणी काय झालेलं आहे डॉक्युमेंटसाठी चंद्रपूर ज्या ठिकाणचा निवडणूकचा टप्पा संपला आहे तिथं त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल चालू आहे. महाराष्ट्रातील सर्व जे तलाठी झालेलं आहे, तलाठी भरती जी रद्द होणार होती त्या ठिकाणी स्टे होता तो उठलेला आहे. काळजी काळजी करू नका, तुमचं डॉक्युमेंट होते, डी व्ही चालू आहे, डेट आलेली आहे. आता सविस्तर वेटिंगवाल्यांनी सुद्धा जायचं आहे डॉक्युमेंट चेकिंगला आणि निवड यादीच्या मुलांनी सुद्धा त्या ठिकाणी जायचं आहे. आता हे त्या ठिकाणी बघा चंद्रपूरचं आहे, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी चंद्रपूर यांचे कार्यालय, दूरध्वनी आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस दिलेले आहे. सूचना काय आहे, महत्त्वाची सूचना त्या ठिकाणी आहे. काय सूचना आहे तर तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने प्रारूप निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रारूप निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली, लक्षात असू द्या. या प्रारूप निवड यादी तसेच त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट जे आहे प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना सूचित करण्यात येते की दिनांक सहा मे बघा सहा मे दोन हजार चोवीस सकाळी त्यांना साडेदहा वाजेपर्यंत निवड यादीतील उमे-, जे निवड झालेले उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी तपासणी होणार त्यांची कशाची डॉक्युमेंटची. हे नियोजन त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर बघा जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर या ठिकाणी होणार आहे. तसेच दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता निवड यादीमध्ये बघा निवड यादीमध्ये मध्ये आणि प्रतीक्षा सूचीमध्ये असलेल्या उमेदवारांचे दस्तावेज तपासणी सुद्धा नि-, नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर चंद्रपूर याच ठिकाणी होणार आहे. म्हणजे जे वेटिंगवाले मुलं आहेत त्याचबरोबर ज्यांची निवड झालेली आहे तलाठीमध्ये या सर्वांचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट एक त्या ठिकाणी सहा मे आणि सात मे या दोन दिवसामध्ये होणार आहे. सहा मे व सात मे, ठीक आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे नोंद घेऊन उमेदवारांचे दस्तावेज म्हणजे दस्तावेज म्हणजे डॉक्युमेंट पडताळणीकरिता उमेदवार नमूद केलेल्या दिनांकास खालील दस्तावेजाचे स्व स्वतःचे त्या ठिकाणी अटेस्टेड स्वतः स्वअंकित केलेले दोन संच क्रमानुसार घेऊन येऊन प्रारूप निवड यादीतले, ठीक आहे. आता कुठल्या दोन संच कसे लावायचे ते सविस्तर डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे तुमचे दोन संच त्या ठिकाणी अटेस्टेड करायचे, स्वतःच करायचे, कुठं जायचं नाही, कोणाकडे जायचं नाही, प्रिन्सिपलकडे जायचं नाही, कोणाकडे जायचं नाही, क्लासहून काय नाही, स्वतःच त्या ठिकाणी करायचं आहे, सो सेल्फ अटेस्टेड. ठीक आहे. पहिलं, अर्जातील नावाचा पुरावा, प्रवेशपत्र ऑनलाईन जे असेल ते ऑनलाईन मिळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वयाचा पुरावा, मग तुमचं जन्मतारीख आहे, जन्मतारखेचा त्या ठिकाणी पुरावा असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरं, तिसरं, शैक्षणिक अर्हता, तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तुमच्याकडे त्याचा पुरावा आहे, डिग्रीवर भरलेला आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन भरलेलं आहे, ग्रॅज्युएशन भरलेलं आहे, कशात झालेलं आहे ते संपूर्ण जे तुम्ही फॉर्ममध्ये भरलं ते असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबत तुम्ही ज्या कास्टमधून तुमचं सिलेक्शन झालं आहे त्या कास्टीचं कास्टचं तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा असावी लागते. कास्ट व्हॅलिडिटी अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, ठीक आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी मोडत असाल तरच तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एस सी एस टीला आवश्यकता त्या ठिकाणी नाही. मग तुम्ही त्या ठिकाणी अराखीव आहात, महिला, मागासवर्गीय आहात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहात, खेळाडू आहात, दिव्यांग आहात, माजी सैनिक आहात, म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गातून म्हणजे तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला आहे, ओपनची महिला आहात, तुम्ही त्या ठिकाणी मागासवर्गीय आहात, ई डब्ल्यू एस आहात, तुम्ही खेळाडू म्हणून फॉर्म भरलाय, तुम्ही दिव्यांग म्हणून फॉर्म भरलाय, तुम्ही अनाथ म्हणून फॉर्म भरलाय, माजी सैनिक म्हणून भरलाय, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर म्हणून, तर ती त्या ठिकाणी असणारी आरक्षणाचा जे सर्टिफिकेट पाहिजे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अन्यथा अपात्र तुम्हाला घोषित केलं जाईल. एक संधी तुम्हाला देऊ शकतात, शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. अधिवास प्रमाणपत्र, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात या संदर्भात तुमच्याकडे अधिवासी प्रमाणपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल तर त्याचा पुरावा तुमच्याकडे ॲफिडेव्हिट असणं गरजेचं आहे. समजा एखादी लेडीज आहे, लग्न झालेलं आहे, तिच्या नावात पुरावा आहे, किंवा तुम्हीच आहात, दहावीमध्ये वेगळंच नाव आहे, राव केलेलं आहे, किंवा मग थोडंसं स्पेलिंग मिस्टेक आहे, त्याचं अफिडेव्हिट तुमच्याकडे असावं. संगणक प्रमाणपत्र M S C I T जे आहे त्याच्या समकक्ष कुठलंही त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या तुम्ही पाल्य म्हणून दावा केला असेल, त्या फॉर्म भरताना तिथं लिहिलं असेल की मी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे, तर ते तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कंपल्सरी आहे, सोबत विविध नमुन्यात त्या ठिकाणी असावं. त्याचबरोबर उमेदवारांचं आधार कार्ड नसेल, पॅन कार्ड ते नसेल तर त्या ठिकाणी ओळखपत्र, निवडणुकीचं मतदान कार्ड ते नसेल तर ड्रायव्हिंग लायसन, यापैकी कुठलंही एक तुमच्याकडे असावं. संजय पवार, सचिव जिल्हा निवड समिती तथा निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रपूरचा. आता लक्षात असू द्या, या ठिकाणी वेटिंगवाले मुलांना सुद्धा बोलवलेलं आहे. तलाठीमध्ये जे वेटिंगवाले मुलं आहेत त्यांना सुद्धा बोलवले. आता या वेटिंगला कशामुळे डॉक्युमेंटसाठी बोलवले माहिती आहे का तुम्हाला? Document checking. समजा तलाठी भरतीमध्ये जे मुलं आहेत, ठीक आहे, तलाठी झालेले आहेत, आणि त्यांचं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन बघा, तलाठी पद आहे हे कमी आहेत मुलं जे की तलाठी झाल्यानंतर सोडतात, परंतु ज्यांचं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, ठीक आहे, क्लास वन ज्यांना पद मिळाले राज्यसेवेत आणि त्यांनी तलाठीसुद्धा दिली, तलाठीसुद्धा झालेले, तर त्या मुलांसाठी फायदा आहे. कशाचा, की वेटिंगवाले मुलं त्या ठिकाणी घेतात, म्हणून वेटिंगवाल्या मुलांसुद्धा document checking बोलवलेलं आहे. तर सर्वांनी त्या ठिकाणी गैरहजर कोणीच राहायचं नाही, लक्षात असू द्या, गैरहजर कोणीच त्या ठिकाणी राहू नका, सर्वजण त्या ठिकाणी document checking जा. ओके, दिलेली माहिती आवडल्यास नक्की M P S C Marathi all rounder आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला तर थांबतोय मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, महा न्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, जॉईन करून घ्या सर्वजण. महा न्यू अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप आहे. जसं शिक्षक भरतीने बघा, शिक्षक भरती शालेय विभागाने काय केलं त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाने परमिशन मागितली, आमचा टप्पा झालेला आहे, नियुक्तीसाठी परमिशन द्या. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी परमिशन दिली. काय परमिशन दिली, तर शिक्षक भरतीचा जो टप्पा आहे, ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, तर तिथली प्रोसेस नियुक्तीची करू शकता. त्यामुळे मग इतर डिपार्टमेंटना सुद्धा त्या ठिकाणी परमिशन मिळालेलं आहे. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया.